हॅलो फ्रेंड्स, तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा. केक बनवूया. केक बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण आता. मैदा घेतला आहे अडीचशे ग्रॅम, the तेल घेतलं आहे शंभर ग्रॅम, पिठी साखर घेतली शंभर ग्रॅम, दही घेतलं शंभर ग्रॅम, गार्निशिंगसाठी तुटी फुटी घेतली आहे. आता इन्सेन्स घेतलं आहे, हे घेतलं आहे आपण व्हॅनिला इन्सेन्स आणि हे घेतलं आहे आपण पायनॅपल इन्सेन्स, बेकिंग सोडा घेतला आहे आणि हा आपण खायचा सोडा घेतला आहे, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि कलर घेतला आहे आपण. आता कलर पिवळा कलर घेतला आहे. आता आपण याची कृती बघूया. सगळ्यांनी व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण याच्यामध्ये मिक्सर करून घेऊ मिक्सर सगळं. सगळ्यात पहिले आपण दही घेतलं आहे शंभर ग्रॅम दही, त्यामध्ये शंभर ग्रॅम पिठी साखर घ्यायची आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं, एकदम एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे मस्तपैकी. पिठी साखर एकदम साधा सिंपल आहे, घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीत तयार होणारा केक आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की ट्राय करून बघा आणि मला प्लीज कमेंट करून सांगा तुमचा पण केक कसा झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण त्याचे सगळे ते मोडून टाकूया गठुळे एकदम छानपैकी. दोन ते तीन मिनटं हलवायचं आहे त्याला. बघू शकता अशा पद्धतीने दही आणि साखर मिक्स करून घेतली. त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा छोटा चमचाच अर्धा घ्यायचा आहे. याला चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे आपण आता. तर यामध्ये आपण आता व्हॅनिला इन्सेन्स एक चमचा टाकायचं आहे. बघू शकता एक चमच्याला थोडं कमी टाकलं आहे. आता पायनॅपल इन्सेन्स टाकायचं आहे, चमच्याला थोडं कमी. आता हे एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये आपलं आता तेल टाकून घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. याला पण छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपला मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा टाकून घेऊया आपण आता. यामध्ये आता तुटी फुटी पण अशी पिठामध्ये मिक्स करून टाकून घ्यायची, एकदम इथं अशी पीठ लावूनच टाकायची तिला, म्हणजे सगळ्या केकमध्ये एकदम एकजीव होऊन जाते ती. आता याला छानपैकी एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे.
एकत्र करल्यावर दाखवते मी तुम्हाला. याच्यामध्ये थोडासा कलर टाकून घ्यायचा आहे. कलरनी त्याला अजून छान कलर येतो आणि लहान मुलांना खूप केक छान आवडतो. आता आपण एकत्र करून घेऊया एकदम छानपैकी. बघू शकता आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण हे मिश्रण एका डब्यामध्ये असं तेल लावून घ्यायचं पहिले. आपण या भांड्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल लावून घेऊ, थोडंसं पीठ टाकून घेऊया याच्यामध्ये. आता हे मिश्रण आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आता भांड्यात टाकलं आहे. त्याच्यावर आता आपण थोडीशी तुटी फुटी टाकून घ्यायची. आपण या डब्याला आता झाकण लावून घ्यायचं आहे. कुकर गरम करून घ्यायचं, त्यामध्ये आता स्टँड ठेवून घ्यायचं आहे. आता छान कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये हा डब्बा व्यवस्थित ठेवायचा. कुकरची शिट्टी काढून घ्यायची. शिट्टी नाही लावायची. अर्धा पाऊण तास ठेवायचं याला, तीस पंचेचाळीस मिनटं ठेवायचं हाय फ्लेमवर.
पंचेचाळीस मिनिटानंतर आता आपण कुकर उघडलं आणि खूप थंड पण करून घेतलं आहे. आता बघू शकता आता आपण आपला केक तयार झालेला आहे. आता आपण उघडूया. एकदम छान फ्लफी, एकदम छानपैकी झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्यांनी नक्की करून बघा. हा केक घरच्या घरी एकदम स्वादिष्ट असा लहान मुलांना आवडणारा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की शेअर सबस्क्राईब करा. चॅनलला स नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही प्लीज बघत राहा. बघू शकता इतका हे झाला आहे फ्लफी की तो एकदम लगेच तुटतो पण आहे. बघू शकता अशाच पद्धतीने तुम्ही नक्की करा घरच्या घरी. एकदम मऊ झालेला आहे केक, बघू शकता. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.